हो ना, हे इथे हे हे मोठा आहे, हा मोठा आहे.
मोठा आहे तो पण दारात मोठा आहे.
हम्म. मोठा वाघाचा आहे.
चलो.
म्हणून रात्रीचं बाहेर पडणं. <laughs>
नाही.
बिबट्याचे ठसे ना.
हो.
हे हे लहान मुलं आहे, हे त्याचे लहान पिल्लाचे ना रे, लहान बाळाचे.
अरे आईला आणि मोठा
हे मोठे, हा तो मोठा.
सर्व काही मोठं.
सर
तिथे इथं ती इथं चार बरोबर होता.
किती वाजता आला होता
बारा
बारा
रात्री?
बारा वाजता.
बारा
बारा. मग कुत्री ओरडली का नाही?
वरडली
सर
मग
वरडलीच नाही सर, कुत्र्यांच्या मागे लागले सर, कुत्री वरडलीच नाही तर.
मग कुत्रीच घाबरून पळाली.
हो.
हो.
वर
तर एका कुत्र्याला समजून एका कुत्र्याला दोघांच्या पाच कुत्र्याला इथं येत
त्या कुत्र्याला काय केलं?
तर त्या कुत्र्याला धरत होता.
हा, मग तो पळाला का कुत्रा?
हो सर, इकडं आलं की मग कुत्री
सर तर नवीन नवीन कुत्रा आला सर, त्याला
मग रात्री किती वाजता आला होता?
बाराला.
तुम्ही माणसं बाहेर पडली का नाही रे?
सर नाही खराब येतो
सर काय लाईट सर
सर, इथं पण आलेला.
सर आणि डीजे पण चालू नव्हता.
सर इथं होता.
आणि या आ
सर बघा, त्याला धरून होता.
तो म्हणाला शाळा लय भारी आहे, आपण इथंच राहूया.
सर बघा,
हा इथं म्हणजे आपल्या शाळेच्या
अंगणात आलेला.
अंगणात
अंगणात सुद्धा बिबट्या येऊन.
गेला सर बघा.
गेला.
हा बरोबर बरोबर, हा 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 कुठे दाखव.
तिथने गेला तरी पोरांना कळालं.
सर ये
हो,
कसलं.
हे इकडून आला ना वर?
हो. छोट्या हे
इथे कुठे आहे ठसे?
सर हे काय?
काय मी नाही.
सर बघा, सर बघा, हा बघा
बघा बघा बघा.
म्हणजे कुठून आला? इकडून आला.
सर इथून वर आला सर, तिकडून असा.
हा, तिकडून वर आला सूरज, सूरजच्या घराच्या, परवीनच्या घराकडून ना, असा असा खालून तिथे थांबला, तिकडून इकडं.
हा सर, तिथनं खालनं आला. हा सर, इथनं असा वर गेला सर, दुर्वाच्या घराकडे गेला आणि सर तिथनं सर त्या बोळातनं खाली आला आणि पुन्हा सर तिकडं आउट बुडत गेला.
हो इथं बघ इथं.
आणि हे ठसे ना त्या पायांचे पाय.
सर बघा इथं चांगला आहे.
आ
सर बघा, सर बघा इथं चांगला आहे सर, इथेच
हे बाय, हे जास्त पाऊस पडल्यामुळे उठलेत ना ते.
हा सर इथं पण आहे सर बघा.
कुठं आहे? हा हे बघा, हे बरोबर, हा हे बरोबर आहेत ना. हा एक दोन तीन चार, आणि हे मागचा पाय, हे हे मागचा पाय आहे ना.
वाघींच आहे.
हा हा
हम्म.
सर सर आणि इथं पण आहे सर.
हा सर इथं.
म्हणजे रात्रभर रात्री धुमाकूळ घालून गेलाय म्हणा बिबट्या.
हो सर बघा,
केवढं मोठं आहे.
सगळ्यात पहिल्यांदा आम्ही शोध लावला ह्यो.
हो
बघत बघत आलेलो.
सर बघा, हे बघा, हे
हा, हे येत आहे ते.
सर बघा इथं लिंबूचं झाड.
बघा, हे बघा केवढा मोठा आहे सर.
आ आ
ह्या दारात लय आहे मोठा. ह्यो मोठा बघा की.
कुठं?
तो गाव सगळं बघून गेलाय सर.
तो गाव कुठं आहे बघूया.
हा
नाही
हा हे ना,
वाच वाच.
चला.
सर बघा, सर बघा,
सर वरण असा खाली आला सर. हे बारकी पिल्लांची पाहिजे बघा सर. कोण इथून आला सर?
दुरांच्या दारात पण आहे.
इथं वरून आला का?
ना.
कुठं आहे? हा
घरापासून रस्त्यावर
रुद्राक्षी कसा कुठून आला? कुठून आला?
सर इकडून आला सर, असा सर इकडून सर सर तिकडे गेला
पहिले इथं आला.
बुडीत.
हां, आहोत बुडीत गेला.
आत. हो सर, बारकी पिल्ली कुठे गेली?
सर काय वाघ आहे का बिबट्या आहे का वाघीण आहे?
कोणी कोणी बघितलं रे? किती वाजता आले होते?
सर सर माणसं एक वाजता आली तर वाघ वाघ किती अकरा का बारा वाजता आला
सर एक बारा बारा बारा
माणसं कुठून आले होते?
सर.
मुंबईवर मुंबईवरून
मुंबईवरून सर, मुंबईला गेलेले मग सर.
एवढ्या रात्रीचं? मग हे इथं आलं होतं का?
हो. ए बाजू पाय देऊ नका
मग इतक्या वेळ थांबले होते का रे इथं? इतके पंजे उमटलेत.
सर, कुत्र्यांना मारलं.
होय.
नाही सर, एक बी कुत्रा गावलं नाही.
रात्री आपल्या गावात बिबट्या येऊन गेला, बरोबर?
हो.
तुम्हाला कसं कळालं?
पावलाच्या ठशावर.
हां, म्हणजे पहाटे तुम्हाला पावलांचे गावात ठसे दिसले. आपण पाठ पाहिला होता अरण्यलिपी, बरोबर?
हो.
त्याचे ठसे दिसतात. आता मोठा होता लहान होता कसं कळालं तुम्हाला?
त्याच्या ठशावर.
हां, मग किती होते साधारण?
दोन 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 आणि त्याची छोटी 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 पिल्ली पिल्ली
दोन. हां, दोन बिबट्या आणि लहान पिल्लं, कारण का लहान ठसे आहेत आणि मोठे पण ठसे होते.
आहे.
आणखी बघा रात्रीच्या वेळीच कसं कळालं तुम्हाला यावेळी आले बिबट्या?
कुत्री भुंकली तर आणि
हां, कुत्री भुंकत होते रात्रीच्या वेळी. मग ते रात्रीच्या वेळी का आले होते गावात?
कारण त्यांना रानात काही खायला मिळलं नाही आणि ते गावात
हां, काय फेरफटका मारून जाऊया, गाव बघून जाऊया म्हणून आले होते?
नाही.
नाही, आपल्या भक भक्ष्याच्या शोधात, म्हणजे भूक लागलेली असते त्यांना, बरोबर ना, येतात. मग गावात काय असतं खायला?
कुत्री कुत्री शेळ्या, माणसांना.
कुत्र्यांना खातो, शेळ्या, हां छोटी छोटी, हां माणसांना सुद्धा घेऊन जातोय ना. हां बरं ठीक आहे. हा बिबट्या तुमच्या गावात आला, तुम्ही ओळखलं, पूर्वीच्या घराकडून आला, त्या खालच्या गल्लीतून असा आला वर ना, मग इकडून दुर्वांच्या घराकडून, हां तिथं ठसे आपल्या शाळेजवळ पण आला आणि परत निघून गेला.
आला हो, आपल्या अंगणात आला आला गेला.
म्हणजे एक साधारण एक अर्धा तासभर होता, बरोबर?
हो.
मग हा बिबट्या मला सांगा तुम्ही मानवी वस्तीत काय येतात?
त्यांना अन्न मिळालं.
ते कुत्री अन्न पाहिजे असतं.
हां, कारण का आता त्यांचा जो निवारा आहे ते निवारे बरेच जण नाहीसे होत चाललेत, बरोबर ना?
हो.
वृक्षतोड आहेत, त्यांना जे माणस मांसाहारी प्राणी आहे, एक तर बिबट्या कोणता प्राणी आहे?
मांसाहारी.
मांसाहारी. पण तो ज्या प्राण्यावर अवलंबून आहे, म्हणजे ससे खातो, अन्न खातो, बरोबर ना, त्यांचं नाही मिळाले परिसरात की मग तो मानवी वस्तीत येतो, बरोबर. आता बिबट्या आपणाला, तुम्ही आहे घरात आणि बिबट्या तुमच्या हल्ला करायला लागलाय, मग अशा वेळी तुम्ही काय करणार रुद्राक्षी?
कोणच नाही आजूबाजूला, जोरात ओरडणार, बरोबर.
आम्ही जोरात ओरडणार.
एक हलीचा धडा होता माहित आहे ना, वाघानं हल्ला केला होता, त्या हलीनं आपल्या छोट्या बहिणीला कसं वाटवलं, हा वाचवलं.
हो. आणि दगड बिगड आणले. दगड दगड हाणले तर
हा हा म्हणजे पहिलं आपलं तुम्ही लहान मुलांचं का काम काय, मोठमोठ्यानं
ओरडणे. मग भांडी वाजवणार.
ओरडायचं किंवा मग मोठी माणसं येतील ना, काट्या आहे, जास्त जास्त लोक आली की बिबट्या घाबरतो, त्याला सुद्धा स्वतःच्या जीवाची भीती असते.
आरडा ओरडा.
आता तुम्ही रानात आहे, रानात एखादा बिबट्या येतोय माहित आहे ना, तो शक्यतो हल्ला करतोय, कोणत्याही व्यक्तीवर हल्ला करतोय माहित आहे का?
हो. हो.
जास्त उंच व्यक्तीवर करतो का?
नाही.
बिबट्याची उंची जास्त असते का?
नाही.
नाही, शक्यतो त्याच्या हा हा टप्प्यातील म्हणजे उंचीला कमी असणारे काही माणसं वाकून असतात बघा, मग गवत कापत असतात, अशांना तो हल्ला करतो, बरोबर.
त्याच्या टप्प्यातल्याच माणसांना तो गवत गवत काप गवत कापताना. हम्म.
एखादी व्यक्ती उंच अशी उभी आहे तर हल्ला करत नाही.
नाही.
आणखी बचाव करण्यासाठी आला बिबट्यानं वाघानं तुमच्यावर हल्ला केलाच तर पहिल्यांदा कुठं पकडतो?
हम्म. गळा.
इथं कोणताही प्राणी असू देत त्याचा तो पहिल्यांदा इथं नरडा धरतो, बरोबर ना, गळ्याला रक्त म्हणजे मुख्य लगेच जीव जातो ना प्राणातला.
हम्म. हम्म.
अशा वेळी काय करायचं, आपला बचाव करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं, आपण जर रानात असू तर आपल्या मानेभोवती टॉवेल म्हणा का असेल ती वस्तू गुंडाळायची, म्हणजे त्याला सहजासहजी इथं पकड पकडता येत नाही, हे आपण काळजी घ्यायची.
नाही.
शक्यतो उंच ठिकाणी राहायचं, म्हणजे जास्त वाकून काम करायची नाही, म्हणजे बिबट्या आलाच तर शक्यतो ते जास्त उंच यांच्यावर हल्ला करत नाही, समपातळीत.
नाही.
हां, आणि आपण आपलं सेफ राहणे. ओके, आजूबाजू आता आपण बिबट्या जर जास्त येत असेल तर आपण एकत्र चार पाच लोकांशी मुलं असलो तरी एकटं कुठेही बनवून भटकायचं नाही.
हो. नाही.
ओके, सर्वांना समजलं?
हो.
हिंस्र प्राण्यांनी, जंगली प्राण्यांनी हल्ला केल्यावर आपण कसं राहायचं. ओके, ठीक आहे, चला.
हम्म.